हॅलो, नमस्कार. तर चला आज ना मी तुमच्यासोबत एक मस्त अशी झटपट बनणारी रेसिपी शेअर करते, जी आहे आपली पुलावची. एकदम पटकन बनवून तयार होतो हा. म्हणजे कधी कधी होतं ना असं संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला की काय करायचं, तर मग वन पॉट मील म्हणून आपण हे बनवू शकतो. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा. आणि आजची रेसिपी आपण सुरू करूया. आता याच्यामध्ये मी कांद्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, पण लसूण वापरला आहे. तुम्ही लसूण खात नसाल तर लसूणला तुम्ही स्किप पण करू शकता, त्याच्याशिवाय सुद्धा ही रेसिपी मस्त लागते. ते एक वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचं पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. इथे एक तीन वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. आता मी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या घरातला कुठलाही वापरणीतला घेऊ शकता तांदूळ. आता इथे भाज्यांमध्ये मी बटाटा घेतला आहे, गाजर घेतला आहे आणि टोमॅटो घेतला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये अजून पण भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकता, जसं की फ्लावर झालं, फ्रेंच बीन्स झाले, अशा भाज्या तुम्ही अजून ॲड करू शकता. आता इथे ना मी प्रेशर कुकरमध्ये बनवते, जसं की मी आधी सांगितलं होतं की मी वन पॉट मील करणार आहे. तर मी इथे एक प्रेशर कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तुम्ही बटर पण घालू शकता थोडंसं, म्हणजे अर्ध अर्ध करून. तेजपत्ता घातलेला आहे, खडा मसाला पावडर घातलेली आहे. तुम्ही अख्खे खडे मसाले पण घालू शकता, ज्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरी म्हणा, मोठी वेलची, छोटी वेलची हे सगळं असतं. किंवा सरसकट खडा मसाला पावडर बनवून ठेवली ना तर सगळ्यात सोपं पडतं. तुम्ही सगळं तेलात टाकायची आणि त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो भाज्यांमध्ये. आलं लसणाची जी पेस्ट केली होती आपण, हिरवी मिरची, कोथिंबीर, ती घालायची आहे. भाज्या ज्या आपण केल्या होत्या त्या घालायच्या आहे. गरम मसाला घातलेला आहे, धनेजिरे पूड घातलेली आहे. ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचा. हा आहे आपला बिर्याणी मसाला जो आपण वापरणार आहोत. आता बिर्याणी मसाला जर तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरीही चालतो. थोडंसं गरम मसाल्याचं प्रमाण वाढवून द्यायचं, अर्धा चमचा. आता याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, हळद आणि थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे तो घालायचा. तांदूळ घालायचा आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता किचन किंग मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतं. आता मी याच्यात स्टार्टिंगमध्ये बटर नव्हतं घातलं, तर मी याच्यात वरून बटर घालते. आता ह्याला ना आपण मिक्स करून घेऊया चांगलं. आणि ना पाणी घालायची घाई नाही करायची ह्याच्यामध्ये. ह्याला ना असंच दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं. झाकण ठेवून असंच व वाफेवर होऊ द्यायचं. पाणी टाकायच्या आधी थोडं चवीनुसार मीठ घातलं आहे मी याच्यामध्ये. आता हे आपण असंच परतवून घेऊया एक दोन तीन मिनटं आणि ह्याला आपण साईडला ठेवूया. कमी आचेवर ठेवायचं झाकण ठेवून, म्हणजे कसं आहे ना ते फ्लेवर्स आहेत ना ते सगळे तांदळामध्ये खूप छान उतरतात. लगेच पाणी टाकायची घाई नाही करायची, दोन तीन मिनटं ठेवून द्यायचं. आता इथे आपण हे पनीर कापून घेतलेले होते. आता हे आधी आपण तळून घेऊया. इथे भात जो आहे ना तो अधेमध्ये परतवत राहायचा, नाही तर खालून तो लागून जाईल. इथे मी पनीर तळून घेतले आहे. तुम्ही जर तुम्हाला जर तळलेले पनीर आवडत नसतील तर तुम्ही पनीर नका तळू तरीही चालतं.
आता इथे भात आपला बघा एक तीन चार मिनटं छान असा परतवून परतवून घेतलेला आहे. आता आपण याच्यात पाणी घालूया. आता पाण्याचं प्रमाण एका कपाला दोन कप पाणी लागतं. प्रेशर कुकरमध्ये थोडंसं पाणी अर्धा कप कमी टाकलं तरी चालतं, भात छान मोकळा पण होतो. आणि प्रेशर कुकरमध्ये आपण करतो त्यामुळे पाणी एकदम जास्त घालायची गरज पण आपल्याला पडत नाही. थोडासा लिंबाचा रस घालते मी याच्यामध्ये, तुम्ही व्हिनेगरचा पण यूज करू शकता. याने ना आपला तांदूळ जो आहे ना तो छान असा मोकळा मोकळा होतो, चिपकत नाही आणि छान असा मोकळा मोकळा भात तयार होतो. आता तळलेलं जे पनीर आहे ना ते आपण ह्यातच घालणार आहोत. तुम्ही ना भात शिजल्यानंतर ह्याला वरूनसुद्धा घालू शकता. आता हे मिक्स करून झालं आहे. आता कुकर लावूया, कुकरचं झाकण लावूया आणि आता फक्त ह्याला एक किंवा दोन शिटी काढून घ्यायची, जास्त शिट्या काढायची गरज नाही. आपला भात एकदम तयार होतो. आता वाफ झालेली आहे आपली, कुकर उघडूया आणि हे बघा आपला मस्त असा पुलाव बनवून तयार झालेला आहे. भात बघा किती छान असा मोकळा झाला आहे, कुठेच गचका झालेला नाही आहे. इवन आपलं पनीरसुद्धा छान असं वेगवेगळं दिसून राहिलेलं आहे. मस्त झाला आहे आपला ओव्हरऑल भात. कसं असतं ना, जर तुम्ही थोडंसं व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून भाताला शिजवला ना तर तो छान मोकळा होतो, गचका होत नाही आणि एकदम तांदूळ जो आहे ना तो खूप छान असा फुगतोसुद्धा. तर इथे आपला हा paneer pulao तयार आहे. वन पॉट मील आपलं मस्त असा गरम गरम भात रायतासोबत खा, कढी करा, ताकासोबत खा, कशासोबतही खा, मस्त असा हा लागतो. रेसिपी नक्की ट्राय करून बघा.